अगदी जवळ येऊन पोचलेलो आहे.
लवकर सांग.
हे बघ, जगामध्ये दोन प्रकारचे लोक असतात.
हं.
एक म्हणजे सभ्य, सुसंस्कृत लोक,
हं.
आणि दुसरे म्हणजे इमोशनल टेररिस्ट, ET. हे भावनाप्रधान इंटेन्स लोक. या सगळ्या लोकांना ना 24 तास आतनं असं काहीतरी दाटून दाटून येत असतं. त्यामुळे या लोकांना सतत कोणा ना कोणासमोर व्यक्त व्हायचं असतं सारखं.
हां, पण शेअरिंग ही आपली गरज आहेच की.
पण हे करतात ते आपल्यासारखं शेअरिंग नसतं. यांचं म्हणजे शेअर मार्केटच असतं. आणि या मार्केटमधली एकमेव ऍक्टिव्हिटी म्हणजे सतत एकमेकांच्या हृदयाला हात घालत राहायचं. हृदय म्हणजे यांचं सर्वस्व. शरीराला रक्त पुरवणारा साला साधा पंप आहे हा, पण त्याच्यासाठी दिवसभर उपटत असतात हे लोक.
नाही, नाही, पण अशीच माणसं पुढे जाऊन एकमेकांसाठी काहीतरी.
पुढे जाऊन म्हणजे कुठे जाऊन? हा, पुढे जाऊन म्हणजे कुठे जाऊन?
हो, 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 हो.
हे बघ, या लोकांमध्ये असं पुढे जाऊन वगैरे काही होत नाही बरं का.
हो, ओके, ओके. ठीक आहे.
मुळात इतक्या इंटेन्सिटीची गरज असणाऱ्या माणसांची रिलेशन्स फार काळ टिकतच नाहीत ना.
हं.
खरं तर अशा लोकांनी लग्नच करू नये, पण हे करतात.
हां.
मग काय होतं, हळूहळू सवयीनी इंटेन्सिटी कमी पडायला लागते.
हं.
मग ती कुठून मिळवायची ना, म्हणून मग एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर, कळलं? बरं ते तरी टिकावं, पण त्यांना ह्याचाही कंटाळा आहे, म्हणून मग एक्स्ट्रा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर. मग काही दिवसांनी extra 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 marital, emotional धिंगाणा चालूच. आयुष्यभर एकाच माणसावर प्रेम करणं म्हणजे ना या लोकांना राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान वाटतं. म्हणजे एका माणसावर आयुष्यभर प्रेम करण्याच्या ऐवजी 10 माणसांवर 2-2 वर्ष प्रेम करत राहणं यांना जास्त बरं वाटतं, कारण यांचा प्रेमाचा खरा इंटरेस्ट पहिल्या 2 वर्षातच असतो. आणि हा यांचा खेळ आहे ना, हा पार अगदी ज्येष्ठ नागरिक संघापर्यंत चालूच राहतो. हे असं वागून आपण आपल्या पार्टनरची किती ठासून मार, सॉरी,
हं.
हे असं वागून आपण पार्टनरची किती मारून ठेवतो याची यांना काहीही कल्पना नसते. म्हणजे यांनी 5 मिनिटं असं हे व्हायचं, ते हे म्हणजे म्हणजे असतं ते,
इंटेन्स?
हां, इंटेन्स व्हायचं, आणि पुढे आयुष्यभर यांच्या पार्टनरनी टेन्स राहायचं, काय झालं असेल.
हां.
म्हणूनच आपल्याला जर का आपला संसार सुखासमाधानाने करायचा असेल ना,
आपला संसार?
आपल्याला जर का आपला आपला संसार सुखासमाधानाने करायचा असेल ना, तर अशा इमोशनल इंटेन्स लोकांना शोधून काढलं पाहिजे आणि त्याला ठेचून मारलं पाहिजे.
हो, पण हे बोलताना तू किती इमोशनल झालायस?
हो का?
सॉरी.
ए नाही, असू दे ना, मला आवडतंय. तू हो ना इमोशनल हवं तर, पण मला आधी ते दोघं कोण आहे ते सांग.
हां, ते दोघं म्हणजे
हां,
बाकी माझं इथे फर्स्ट क्लास चाललंय, वर्कशॉप वगैरे मस्त. <laughs> शलाका फोन करणारच होती तुला.
काय बोलतोयस वरुण? डोळे का मोठे मोठे करतोयस?
अगं काही मी मजेत आहे असं म्हणजे.
काय एवढं मागे?
हं. हो. बस. येस. नाही, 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 बोलूया ना आपण. बोलू, बोलू आपण. हां. चलो, ओके. बाय.
अदितीशी बोलत होते रे.
हां. म्हणजे तू आपल्या ग्रुपमधल्या अदिती पटवर्धनविषयी बोलत असशील तर तिचा फोन मी आत्ताच ठेवलाय. हा बघ.
हो ना मग. मी अदितीशी नाही, अदितीविषयी बोलत होते.
हां.
नाही, बोलत मी वरुणशीच होते.
तू कोणाशी बोलत होतीस मी तुला विचारलंय का? माझं म्हणणं एवढंच आहे, माझ्याशी खोटं बोलू नकोस.
एक मिनिट, माझं वरुणशी अफेअर आहे असं वाटतंय का तुला?
तुझं आणि वरुणचं affair? Leo, Leo baby, come here. बस बस बस, ये इकडे, इकडे बस, ये. कुणाचं? तुझं आणि वरुणचं अफेअर आहे?
किस घेताना बळजबरी झालेली नाहीये असं म्हणत होता वरुण.
मलाही असंच वाटतंय. कारण बळजबरीने किस घेतल्यावर केवळ एक मुस्काटीत मारून गप्प बसेल एवढी तुमच्यातली एक तरी बाई गरीब आहे का? नाही, म्हणजे बळजबरी झाली नाही हे चांगलंच झालं नाही का?
चांगलं काय झालं? म्हणजे आता तुम्ही लोक जास्तच चिडणार.
का?
हां, म्हणजे एखाद्या बाईवर जेव्हा बळजबरी होते. थांब. हां, समजा माझ्यावर बलात्कार झाला.
काय?
उदाहरण.
अरे पण हे काय?
नाही, समजा माझ्यावर बलात्कार झाला तर तुला जास्त बरं वाटेल का माझं बाहेर अफेअर आहे हे कळल्यावर तुला जास्त बरं वाटेल?
पण या दोन्ही गोष्टींमध्ये बरं कसं वाटू शकेल?
एक तरी.
समजा तुझं अफेअर आहे असं मला कळलं तर मला जास्त वाईट वाटेल.
का?
बलात्कार झाला तर त्यात तुझी काहीच चूक नाहीये. पण अफेअर करणं म्हणजे माझी फसवणूक आहे.
हां, म्हणजे मी तुला थोडं फसवून अफेअर केलं तर तुला जास्त वाईट वाटणार आहे, पण माझ्यावर रेप झाला आणि माझं आयुष्य बर्बाद झालं तर तुला कमी वाईट वाटणार आहे.
पण नाही, पण तेव्हाही मी तुला सपोर्ट करीनच ना.
नाही, ते तू करशीलच रे, कारण अशा अवस्थेत मोठ्या मनाने बायकांना माफ करून त्यांना आधार वगैरे द्यायला पुरुषांना मजाच वाटते.
हां.
सगळं नॉर्मल आहे. हे घे. हं. हं.
तुला मजा येत असेल ना ब्लॉग वाचायला?
का?
रेडिओलॉजिस्ट आहेस ना?
हं, हं.
वरवर घडणाऱ्या गोष्टींच्या मागे आत काय चालू आहे हे शोधून काढणं तुझा व्यवसाय आहेच, पण तो आता तुझा स्वभावही बनलाय.
<laughs>
ते ब्लॉगवर कोणी काही कबूल बिबूल करणार नाहीये.
हं. नाही नाही, ज्याच्या मुस्काटीत मारली तो नाहीच कबूल करणार.
हं.
पण खरं काय झालंय हे जिला माहिती आहे ते सांगण्याचा मोह ती बाई किती दिवस आवरू शकेल?
मोह?
हा, तर हेच बघ ना, एक बाई या वयात एका पुरुषाला इतकी भुरळ घालते की तो तिच्यासाठी वाटेल ते रिस्क घ्यायला तयार होतो. ती बाई मी आहे हे सांगण्याचा मोह ती बाई कसा काय आवरू शकेल? निदान उरलेल्या दोन बायकांना कळावं म्हणून तरी ती त्याचं नाव ब्लॉगवर लिहिलंच.
ती बाई मी आहे असं वाटतंय का तुला?
ती शक्यता 33% आहेच, कारण तुम्ही तिघी होतात.
हो का? मग तसं मी म्हणू शकते की मुस्काडीत खाणारा पुरुष तू आहेस.
हो. पण ती शक्यता 25%च आहे, कारण आम्ही चौघे होतो. हं. हं. हॅलो. हां. नाही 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 नाही, तू फार रिॲक्ट होऊ नकोस. काय लिहायचं ते लिहू दे ना. हां. आपण ब्लॉगला विरोध करायचा नाही. आपण जर विरोध केला तर त्याचा अर्थ आपण घाबरतोय असा होतो. तू काहीच करू नकोस. तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? बस मग शांत राहा. आपण भेटल्यावर बोलू काय ते. हं.